तर नमस्कार मित्रांनो, मी संस्कार वेल्हाळ स्वागत करतो तुमचा संस्कार वेल्हाळ व्लॉग्स या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज निघालो Kolhapur ला अर्जंटमध्ये, कारण की दोन दिवसाची जरा जाऊनच आहे. सो हा गेटअप आहे आत्ताचा, बाईक बाहेर लावली आहे, बॅगला गाडीला अजून बॅग बांधायची आहे. सो असा का विषय आहे, निघणार तो बारा वाजता, बट आत्ता वाजला एक, स जरा लेट झाला कारण की हेअर कटिंग जराशी करायची होती, कारण की गोव्यात जायचं आहे, Kolhapur आतून पुढे व्हिजिट आहे जरा इंडस्ट्रियल व्हिजिट डेक्कन केमिकल्समध्ये. सो तिथे जाणार आहे. सो मोटो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की आता थोड्या वेळाने बाईकवरच्या मोटो ब्लॉगवर आपण जाऊ. आणि जो अजून मी अडॅप्टर मागवलेला तो अजून आला नाही आहे, तो का आला नाही आहे ते आपण मोटो ब्लॉगिंगवरती बोलू. सो आता निघूयात आपण आणि आपल्या जर्नीला सुरुवात करूया. सो सबस्क्राईब करून ठेवा आणि कंटिन्यू बघा.
सो फायनली मित्रांनो, जस्ट मोटो व्लॉगिंगच्या सेटअपवरती आलेलो आहोत आपण आणि आता आपण निघत आहोत Kolhapur ला जायला. Kolhapur ला जायच्या ती जरा ही पिशवी आहे, ती द्यायची आहे बहिणीच्या इथे. सो निघूया आपण, चला. हा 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 गाडी कोल्ड स्टार्ट करून ठेवलेली आहे. वाजले आहेत एक सव्वीस. गाडीचं रनिंग बघूया. एकतीस किलोमीटर आत्ता ॲव्हरेज आहे गाडी. टी सी एस ऑन तेरा हजार तीनशे सत्तर. ट्रिप झाली आहे एक पहिली पंचावन्न किलोमीटर. ओके, दम लागला बोलायला. सो फायनली निघत आहोत आपण. चला. होय. सो फायनली निघत आहोत आपण. चला. होय होय. हा, आईला विचार, आयडेंटिटी दिसते काय बघ तिथे, विचार कुठे. दोन मिनिटं मित्रांनो, जरा आयडेंटिटी घेतलं काय बघूया आपण, मग निघू. सो फायनली मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत Kolhapur च्या दिशेने. वाजलेले आहेत दीड, चार साडेचार पर्यंत आपल्याला कराड सोडायला पाहिजे. कराड सोडून म्हणजे पुढेच जायला पाहिजे आणि आपण जाऊ कदाचित. आता रोडवरती पण डिपेंड आता काय हालत आहे कराडची ती, आपल्या सॉरी कुंभार्ली घाटाची ती, त्याच्यावरती पण डिपेंड राहील जरासं. बाकी काय नाही. हो गाड्या दादा तिकडून चालवा ना.
सो फायनली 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 आणि रविवारी कदाचित सकाळी निघेन किंवा संध्याकाळी निघेन, बघूया आता कधी निघायचं ते.
तर मित्रांनो, आपण चिपळूणात आलोय आणि चिपळूणातून निघालोय. जास्त मध्येच मोठं ब्लॉक केला का नाही, कारण की तिथल्या सगळ्या रोड तुम्हाला माहिती आहे आणि तसं काय बोलण्यासारखं नव्हतं आणि हँडलला पण पिशवी होती, त्याच्यामुळे मी काय जास्त बोलत बसलो नाही. सो आत्ता पावणे तीन वाजलेत, म्हणजे पोचलो सांगतो तुम्हाला दोन वाजून पस्तीस मिनिटांनी पोचलो दिदीच्या इथे. स्वतः तिथून निघालोय आणि आता थेट आपण जाणार आहोत आणि थांबणार आहोत कराडच्या इथे जाऊन. कराडच्या इथे जाऊन घरात फोन लावायचा की पोचलो म्हणून, जो आपला नेहमीचा स्पॉट आहे तिथे जाऊन. आणि त्याच्यानंतर ट्रॅफिक, आणि त्याच्यानंतर मित्रांनो दोन मिनिटात इथून बाहेर पडतो. त्याच्यानंतर मित्रांनो आपण मित्रांना फोन लावू, पप्पांचं वगैरे बोलणं झालं की आपल्यासोबत मित्रांना फोन लावू. आणि आता मित्राचा फोन लावतो, बोलला मी पाचला निघणार आहे, म्हणजे सहापर्यंत येईन मी संभापूर. आता संभापूर कुठे आहे ते काय मला एक्झॅक्ट माहित नाही, बट आपण मॅपवरती टाकून बघू, मॅपवरती टाकून बघू काय विषय होतो तो, कुठे येत आहे ते संभापूर कार्निवल. आणि मित्रांनो हा तुम्हाला एक सांगायची गोष्ट अशी राहिली की आपला माईकचा सेटअप आहे ना तो बदललाय. सॉरी, सेटअप म्हणजे हा सेटअप बदललाय. मी फक्त त्यात एक हे ऍड केलंय, चिन माउंटचा जो येतो ना जे माउंट, तो तो नवीन ऍड केला त्याच्यात मी. तो टाकलाय थ्री सिक्स्टी फिरणारा टाकलाय. त्याच्यामुळे आपण पाहिजे असा कॅमेरा उभा पण करू शकतो आपल्याला आणि रिव्हर्ससाठी पण करू शकतो आणि सरळ पण करू शकतो आपला जसा नेहमी सेटअप असतो. आता पाहिजे कॅमेरा उलटा आहे, त्याच्यामुळे हा लुक एकदम भारी दिसेल. आणि वाईडला कॅमेरा अल्ट्रा वाईडवरून काढलेला आहे आता. आणि
ह्या कुंभारली घाटाची अवस्था बघा, म्हणजे लिटरली मी गाडी सेकंड वरती चालवतो इथे, पूर्ण खराब रोड आहे, पूर्ण वाट आहे. पाठी तर ह्याच्यापेक्षा खराब होता, बट कॅमेरा चालू नव्हता का, म्हणजे कॅमेरा चालू करायला मी स्टेअरिंग पण सोडून शक-, सोडू शकत नव्हतो, असा रोड खराब होता तिथे. सो तिथे पडण्याचे चान्सेस पण त्याच्यामुळे भरपूर होते, त्याच्यामुळे मी नाही चालू केला कॅमेरा. सो क्लिअर आहे, गाडी काढू शकतो आपण. आता हा रोड तरी चांगला लागलाय. काय होतं मित्रांनो, जास्त जर का आपण तिला फर्स्ट सेकंड थर्ड थर्ड वगैरे चालत असेल ना फर्स्ट सेकंड थर्डवरती, तर इंजिन उगाच ओव्हरहीट होतं. त्याच्यामुळे मित्रांनो फॅन रेडिएटर फॅन पण चालू होतो गाडीचा, तो विषय आहे, बाकी काय नाही. आणि हा समोरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता तिकडचा, खतरनाक. आणि हा समोरचा पावसात भारीच असतं मित्रांनो, खरोखर भारी असतं. इथं काढायला चान्स आहे, आहे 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 आहे. ओके, येताना पण सावकाश जायला लागणार आहे. सो मित्रांनो, आपण आता जो रोड होता ना आपला आतला फेवरेट रोड, त्या रोडवरून बाहेर पडलोय आणि आपण पोचू आता पाटणला काहीच वेळात. पाटण काहीच वेळात म्हणजे काहीच मिनिटात पाटणला पोचू. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगायची गोष्ट अशी म्हणजे की जरा तुम्हाला कॅमेऱ्याचा अँगल आहे ना, जर त्या साईडचं जास्त दिसत असेल, त्या राईट साईडचं जरा जास्त दिसत असेल, कारण की जी लेन्स आहे ना ती जरा राईट साईडला गेली आहे, त्याच्यामुळे असा विषय झालाय तो, बाकी काय नाही. सो ते आता जरा आपल्याला एडिटिंगमध्ये घ्यायला लागेल कव्हर अप करून. भरती भरती भरतीच आहे मित्रांनो, ट्रेनिंग रनिंग करतायत. सो त्या साईड जर असं जास्त दिसत असेल दिसत असेल ते आपण एडिटिंगमध्ये घेऊच. आणि आपल्याला संभापूर, आता I don't know Sambhapur कुठे आलं, तर जरा मॅपवरती लावून आपल्याला कराडच्या इथे गेलं ना की आपल्याला मॅपवरती लावून जरा ते बघायचं आहे संभापूर कुठे येतं ते. तिथे आपल्याला मित्र भेटणार आहेत, ते बोलले आम्ही सहा वाजेपर्यंत तिथे येऊ. आत्ता वाजले सव्वा चार, आपल्याला नाही म्हटलं तरी अजून पाटणला जायला, सॉरी कराडला जायला पावणे पाच पाच वाजतील, कारण की आता पुढचा रोड पण खराब आहे, तुम्हाला दिसत दिसतच असेल कॅमेऱ्यामध्ये. सो आता पुढचा रोड जो आहे ना तो खराब आहे, दोन तीन किलोमीटरचा पाहिजे तो खराब आहे, त्याच्या पुढे परत त्याच्या पुढे परत चांगला रोड आहे. कराड सोडल्यानंतर हायवेच्या स्टॉपला तिथे जाऊन मित्रांना जरा फोन लावू, त्यांचं काय हाल हवाल आहेत, कुठपर्यंत आलेत ते विचारू. हो, ब्रिजचं काम झालंय चालू मित्रांनो. I guess इथे खाली जाणार असं वाटतंय रोड. रोड खाली कसं जाईल पण इथे वरतीच येईल मित्रांनो. हां, ते हे लावायला सुरुवात केली. हा पण कदाचित ह्या वर्षात सुरू होऊ शकतो रोड कदाचित हा मित्रांनो. आणि आपल्याला आता Kolhapur ची राईड होतेच आपली, त्याच्यामुळे त्याच्यानंतर आपण घरात गेल्यानंतर त्याच्यानंतर घरात गेल्यानंतर आपल्याला समजेलच गाडीच्या इंजिन ऑइलचा काय विषय आहे तो. बट नाही कमी होणार आता, खात्री आहे तेवढी, शंभर टक्के कमी नाही होत, तरी पण चेक करना तो पडता है ना, क्या पता हो गया तो. जर का झालं तर परत त्याला सांगायला लागेल की होतंय बाबा अजून, आता काय करायचं.
काय करायचं ते सांग मला. तो काय बोलतो त्याच्यावरती I don't know काय रिएक्शन असेल त्याच्यावरती. त्याचे ट्राफिक आहे बाय the way. आपल्याला सरळच जायचंय. कराड.
मित्रांनो, आपण Kolhapur त पोहोचलेलो आहोत, बट आपण करूयात या ब्लॉगचा इथे एंड. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन मोठं ब्लॉग बघण्यासाठी आपला चॅनल.
सबस्क्राईब करून ठेवा. हा मोठा ब्लॉग इथेच एंड करण्याचं कारण मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन. Bye bye.